लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमचं स्वागत आहे.
एवढ्या लवकर
Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं लाईव्ह स्ट्रीम चालू झालेलं आहे, तर पटापट
तर 1000 नाण्यांचा विचार करत आहात.
आणि नक्की कमेंट्स करा.
तू तर तिथे नाण्यांचा ढीग लावू शकतो.
कसे आहात? बरे आहात ना सर्वजण?
हे बघा.
आणि आमचे व्हिडिओ पाहता तुम्हाला आवडतात का?
बाबूनी त्या पिंजऱ्यातून पक्षी बाहेर काढला आणि म्हणाला,
नक्की सांगा. जे माझे मिनी ब्लॉग मी चालू केलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहता का?
अरे माझ्या बायको तुला हसवून दाखव, अरे माझ्या बायको तुला हसवून दाखव. पण काहीच घडलं नाही. पक्षी हसलाही नाही आणि सोन्याची नाणीही पडली नाही. बाबूला खूप आश्चर्य वाटलं. बाबू पुन्हा एकदा म्हणाला, तेच म्हणू लागला. पण पक्षी जमीनदाराला नक्की कळेना की हे सोनं चांगलं आहे. आणि हे काय
नक्की तुम्हाला जे काही कमेंट्स वगैरे करायचे असतील, सांगायचं असेल तर नक्की सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात.
सोन्याची नाणी जमीनदाराला खूप राग आला.
हाय,
मला काही मूर्ख समजलास काय?
झालं का जेवण सगळ्यांचं?
मला सगळं माहितीये की तू फक्त कारण देऊनच पैसे न कमवू शकण्याची.
माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमचं स्वागत आहे. हम्म.
आणि जोपर्यंत सोन्याची 1000 नाणी कमवत नाहीस तोपर्यंत इकडे तोंड दाखवू नको आम्हाला. बाबू खूप निराश झाला. त्याला कळतच नव्हतं की त्या जादूच्या पक्षाला विकून झालंय तरी काय. त्यांनी असा विचार केला, यावर उपाय आता फक्त तो भंडाराच सांगू शकतो. दुसऱ्या दिवशी लगेचच आणि त्याला सगळी सांगितलं.
मला वाटलं मी आर्यनची लागला होता.
कोणीतरी ह्या पक्षाला तू ह्या जादूच्या पक्षाची गोष्ट कोणाला सांगितली होतीस का? हो, ही गोष्ट मी माझ्या बालमित्र श्यामला सांगितली होती.
नमस्कार.
मग नक्कीच त्यानेच हा पक्षी बदलला असणार. किंवा हे शक्यच नाहीये.
नमस्कार.
मी श्यामला लहानपणापासून ओळखतो. काठी घेऊन तो श्यामच्या घरी. काम कर, चोर जो आहे त्याची धिंगाणे कर. म्हणालास की ती काठी जो कोणी चोर असेल त्याला चांगला चोरतील. जा. ती जादूची काठी घेऊन बाबू श्यामच्या घरी आला. त्यांनी श्यामला विचारलं, श्याम, मी काल रात्री झोपलो होतो तेव्हा तू पिंजऱ्यातला पक्षी बदललास का रे? नाही नाही मित्रा, मी असं कसं करीन? तू माझ्या बायकोला विचार.
नाही हो, त्यांनी नाही बदलला. ते तर तुमचे बालपणचे मित्र आहेत ना, ते असं कसं करतील?